रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खबरदारी हाच उपाय. सर्पमित्र सदाशिव पाटील. महादेव गोडसे राहणार माणगाव यांच्या शेतातील मोटारीजवळ शिवणगी नदीकाठी गोंडावरती प्रचंड विषारी असे दोन मिलनातील घोणस साप सापडले. हे दोन्ही घोणस साप एकत्रितपणे पकडून सर्पमित्र सदाशिव पाटील राहणार ढोलगरवाडी यांनी सुरक्षितपणे जंगलात सोडले.
दरम्यान काल रात्री मजरे कार्वे तालुका चंदगड या ठिकाणी घरात बिनविषारी वेरुळा पाण्याळा वॉटर स्नेक सापडला. कडलगे बुद्रुक या ठिकाणी आर सी सी बिल्डिंगमध्ये रात्री अकरा वाजता प्रचंड विषारी मण्यार जातीचा साप सापडला. सध्या ऑक्टोबर हिट आहे. सकाळची थंडी, दिवसभर उष्णता आहे. तापलेल्या मळलेल्या पाऊलवाटा यावरून जाताना शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. सापांचं मिलन सीझन आहे. या महिन्यात सर्पदंश होण्याचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे नागरिकांनी शेतकऱ्यांनी काळजी घेऊन आपले काम करत राहावे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ढोलगरवाडी पंचक्रोशी सात ते आठ सर्पदंश झालेले आहेत. त्यांचे पुढील वैद्यकीय उपचार बेळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ढोलगरवाडी सर्पशाळा येथे आणि डॉक्टर अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.